सकल सुखांचा केला त्याग, म्हणून साधिजे तो योग. राज्य साधनाची लगबग कैसी केली. याहुनी करावे विशेष, तरीच म्हणवावे पुरुष. या उपरी आता विशेष काय लिहावे. शिवरायासी आठवावे, जीवित तृणवत मानावे. इहलोकी परलोकी उरावे कीर्तिरूपे.
झालंच बघा, हा सायकल पडता पडता वाचली ना, तीन चार किलोमीटरचा रस्ता होता, लागली असेल पूर्ण. नशीब कंट्रोल झटकन झालं आणि सायकल जरा वजन कमी झालं आहे, हा एक प्लस पॉईंट. सायकल शंभर टक्के पडली असेल. कॉलेज हे हालत बाबा पालखीचे भाई. आम्ही पालखी रस्त्याचं काम चाललं त्यामुळे अशी परिस्थिती आहे. किती वेळ हा रस्ता अजून असणार काय माहिती. ऑलमोस्ट अडीच तीन किलोमीटर चालून झालेलं आहे. रस्ता पण चांगला यायचं नाव नाही, स्पीडच्या लागले आहेत, लेट होतोय. आपल्याला अकोटला पोचायचा, आता रात्र मुक्काम करायची आणि सकाळी आपल्याला नरनाळा करायचा. उद्या एकोणीस फेब्रुवारी आहे, शिवजयंती आहे. तर खराब रस्ता संपला आहे आणि एकूण साधारण सतरा अठरा किलोमीटर तर अकोट राहिलं आहे. आणि आता वाजले साधारणतः सात पंचवीस. तर चला, प्रवास चालू आहे. प्रवासात बरेच लोक भेटले, लाईट लावली, सगळे बघत असतात. कारण आपण पंढरीच्या वारीला जशी पालखीची जशी सजावट असते तशा प्रकारे आपण छत्रपती शिवरायांच्या या वारीची सायकलची सजावट केलेली आहे. तर ते पाहून लोकांना जरा विचित्र वाटतं, वेगळं वाटतं. चला तर आता आपण अकोटामध्ये आलो तर काही शिवभक्त भेटलेत आणि त्यांनी जे आपल्याला सहकार्य केलं ते खरंच उत्स्फूर्त आहे.
जय शिवराय.
जय शिवराय. तर आज पंधरावा दिवस आहे आणि काल रात्री आपण अकोटमध्ये रूम घेतलेली बघा. शिवरायांचं नाव घेऊन काही रूम दिली आपल्याला. म्हणजे महाराजांच्या शब्दाच्या नावाने किती राजकारण चालतं बघा इकडे लॉजच्या नावाने पण. तर चला आपण काय बोलण्यात अर्थ नाही. तर तिथून जरा आता नाश्ता पाणी करू आणि एक येणार आहे, कारण आपल्या परत काल रात्री जिकडे पण थांबलेलो ना तिथे जाऊन आपल्याला मंगल कार्यालयामधून तिथून आपल्याला निघायचं आहे नरनाळासाठी. तर आता नाश्ता पाणी करू आणि तिथून निघू. जय शिवराय. तर काल आपण पुष्पांजलीची सायकल लावलेली आणि हे येथील अकोटा येथील काही शिवभक्त आहेत आणि त्यांनी जे आपल्याला सहकार्य केलं ते फार अतिशय उत्तम आहे.
या ये भैया.
आणि आज शिवजयंती आहे तर तिथे मोठ्या प्रमाणात अकोटमध्ये उत्सव साजरा केला जाणार आहे. पण आता आपण चाललो आहे ना भेट देऊन नरनाळा किल्ल्यासाठी. तर जय शिवराय.
जय शिवराय. जय शिवराय.
सरळ दर्यापूर उजवीकडे आपल्याला सरळच जायचं आहे नरनाळासाठी. अकोट शहर आहे.
हे गजानन महाराज वीर संस्थान. पाणी भेटते का थंड? हालत खराब झाली. नाही कुठेच. आता आपण पोपटखेड गावात आलो आहे. आता आपण पोपटखेडला आलेलो, तर ह्या शिवभक्त भेटला, त्यांनी आपली मोसंबी दिली.
जय शिवराय. जय शिवराय.
धन्यवाद आहे, असे शिवभक्त भेटतात. आता इथून पण आतमध्ये जायचं सरळ शहानूर मार्गे नरनाळा किल्ला.
अकोट तालुक्याच्या उत्तरेला साधारणतः चोवीस किलोमीटर अंतरावरती व सातपुड्याच्या उंच डोंगरावरती पसरलेला हा नरनाळा किल्ला आहे. अकोल्यापासून साधारणतः सहासष्ट किलोमीटर अंतरावरती आणि गडाच्या पायथ्याशी शहानूर नावाचे गाव आहे. गडाच्या पायथ्यापासून साधारणतः मेळघाट हे व्याघ्र प्रकल्प सुरू होतं आणि पायथ्यापासून गडावर जाण्यासाठी एक गाडीवाट आहे. तरीही कितीही दुर्गप्रेमी गाडीवर नेण्याचा प्रयत्न करतात. आणि गड जमिनीपासून साधारणतः तीन हजार एकशे एकसष्ट फूट उंचावरती आहे आणि गडाचा विस्तार साधारणतः तीनशे ब्याऐंशी एकर असा असून गडाच्या कोटाची तटबंदी साधारणतः चोवीस मैल आहे. एकूण दोन लहान असे असे मोठा परिसर पसरलेला आहे. बहुधा महाराष्ट्रातील सर्वात विस्तीर्ण गिरिदुर्ग असा हा नरनाळा किल्ला आहे. आणि नरनाळा किल्ला साधारणतः जाफराबाद नावाचे उपदुर्ग असा किल्ला लाभलेला आहे. जसं आपल्याला पहिल्याच सांगितलं की हा नरनाळा किल्ला हा मेळघाट व्याघ्र प्रकल्पामध्ये येतो, तर त्यामुळे तुमचं कुठलंही खाजगी वाहन हे तुम्ही आतमध्ये घेऊन जाऊ शकत नाही. तर येथील वनाधिकारी यांच्या काही खाजगी त्यांच्या वैयक्तिक गाड्या आहेत आणि त्या गाड्यांतून आपल्याला जावं लागतं. त्याचे साधारणतः चोवीसशे रुपये एका गाडीची येण्या जाण्याची व्हिजिट फी असते. त्यामध्ये एक गाईड असतो आणि एक वनाधिकारी असतो संरक्षणासाठी. तर त्याशिवाय तुम्ही जाऊ शकत नाही आणि हे नियम आहे तुम्हाला दाखवले, तुम्ही बघू शकता हा बोर्ड.
इकडे नरनाळा साडे अकरा किलोमीटर, शहानूर साडेतीन किलोमीटर. तर चला, शहानूर साधारणतः इकडून आता दीड दोन किलोमीटर आहे. तर इथे वन विभागाचा पण चेक पॉईंट पाहतो आहे. आपण आता शहानूरमध्ये आलो आहोत आणि समोर आपण चेक पॉईंट बघतोय. पूर्ण फॉरेस्टच्या अंडरमध्ये.
आयुष्यात पहिल्यांदा आपण नऊ हजार रुपये भरून आता आपण चाललो आहे नरनाळा किल्ल्यासाठी. सगळ्यात एक्सपेन्सिव्ह किल्ला आपल्याला पडला.
आपण संपूर्ण महाराष्ट्राचे गडकिल्ले केले, पण असा कुठलाही प्रसंग आपल्यासोबत आला नव्हता आणि इथे असं झालं तसं. आणि इथे आपल्याला कुठलीही गाडी आणि तेथील वनाधिकारी ऐकायला तयार नव्हते, तर त्यासाठी आपल्याला खाजगी वाहन करावंच लागलं चोवीसशे रुपये भरून. पण आपण त्यांना सांगितलं की पूर्ण गाडीमध्ये आपण एकटंच असणार आणि छत्रपती शिवाजी महाराजांसाठी आपण जे कार्य करतोय तिकडे आपण पैशाला तोंड पाहू शकतच नाही आणि पैसा काय आज आहे उद्या नाही. आणि हे त्यांना खूप मनाला लागलं आणि सायकलवरून येऊन एखाद्याने एवढे पैसे भरले हे त्यांना कमाल वाटलं. आणि खेर काही का असेल, पैसा महत्त्वाची गोष्ट नाही. छत्रपती शिवरायांचे गडकिल्ले गडसंवर्धन करणं आणि छत्रपती शिवरायांचे गडकिल्ले तुम्हाला दाखवणं ही आपली महत्त्वाची गोष्ट आहे. कारण छत्रपती शिवरायांचे गडकिल्ले सांभाळणं, जोपासना करणं, त्यांचं शौर्य कीर्ती हे लोकांना समजणं फार महत्त्वाचं आहे. तर जय भवानी, जय शिवराय. तुम्ही प्रवास पाहाच.
हे पहिलं गेट आहे मेहंदी गेट.
मेहंदी गेट,
हा किल्ल्याच्या तटबंदीचं पहिलं गेट मेहंदी गेट. हातून आपल्या किल्ल्याची तटबंदी चालू.
इथून ना.
हे किल्ल्याचं मेन गेट.
मुख्य दरवाजा.
हा, या दरवाजातून ते येणं जाणं करत होते त्या काळामध्ये.
अच्छा. आणि निजामशाहीचा होता ना पूर्ण?
हा नाही, निजामशाहीचा नंतर झाला.
निजामशाहीचाच ना किल्ला? यादवकालीन, यादवांचा.
पहिले गोंड राजाचे होते, गोंड राजा,
हां
गोंड राजा नरनाळ सिंग त्यांचा स्टार्ट केला. नंतर मग बरेचसे राजे येऊन घेऊन राज करत गेले. नंतर मुघल पण आले, सर्वच राज येऊन गेला.
बरोबर. नाही, प्रत्येक वर्चस्व केलं.
त्यांच्या वरती जाण्याचे रस्ते अंडरग्राऊंड हे पूर्ण व्यवस्थित होतं त्या काळामध्ये ना, पूर्ण व्यवस्थित होते.
हां बरोबर.
त्याच्यावर पण थर लागले होते, मस्त डिझाईन बाज होतं. लोकांना पूर्ण धिंगाणा करून टाकला.
हे कोण सुधारणार नाही.
नाही नाही, कोणाकोणा सुधारला जात नाही ना, हे हे सुधारणा शक्यच नाही. असे छोटे मोठे बुरुज तर भरपूर आहेत. हे बाय किल्ल्याची तटबंदी आहे पूर्ण. वर जातो आपण, हे धोका धोका दिसणार आहे.
मागची. हां, ही तटबंदी आहे, म्हणजे पाहू शकतो नरनाळा किल्ल्याची. ना किल्ला किती एरियात बोला जरा सांगाल काय?
तीनशे ब्याण्णव एकरामध्ये पसरलेला किल्ला आहे नरनाळा किल्ला. जवळपास आठ किलोमीटरची तटबंदी आहे आणि आठ नऊशे नव्वद मीटर उंच आहे
समुद्र सपाटीपासून.
सहा समुद्री सपाटीपासून.
ही अस्वलाचं संडास आपण पाहू शकतो.
हा, अस्वलाची संडास आहे. आता कसं झालं, प्रत्येक किल्ल्यामध्ये गेलं, आपले मंदिर केलेले हे करून टाकलं आणि त्याला मस्जिद करून टाकलं.
मस्जिदमध्ये कन्वर्ट करून टाकलं, मस्जिदमध्ये कन्वर्ट करून टाकलं.
असं झालेलं आहे. बरेचसे याच्यामध्ये असं होऊन गेलं आपल्या किल्ल्यामध्ये असंच झालं.
हे दरवाजाची निशाणी आपण बघतोय लागली
बरं, एक किल्ला नाही, सर्व पूर्ण किल्ल्यामध्ये तसंच झालेला आहे.
सर्व सर्व ठिकाणी.
हा
आणि हे राहिलं, हे पण असंच होतं का कपाल हे झालंय.
नाही नाही, ते खूप मोठं होतं आतमध्ये, लोकांना फोडून टाकलं.
हे दगडी रांजण आहे, आपण बऱ्याच गड किल्ला पण हे दगडी रांजण पाहिलं असेल.
हम्म, दगडी रान झालंय. हा, हत्ती बांधण्यात आलेलं आहे.
आणि घोडे वगैरे एकत्रच,
नाही, घोडे समोर ते घोडपाक जे आहे ते वेगळं आहे, फक्त हत्तीसाठी, हत्ती ट्रेनिंग वगैरे काहीतरी ते.
ते वेगळं. हे फक्त हत्तींसाठी साठी.
एक मिनिट, सांबार आहे.
ते पाणवठा आहे, त्या ठिकाणी टायगर टायगर जास्त.
याला काय म्हणतात?
घोडपाक
हे घोडपाक.
गडाच्या प्रवेशाला आपल्याला पाच दरवाजे लागतात. त्यावरून या गडाच्या सुरक्षेची आपल्याला व्यवस्था किती संकल्पना चांगली असेल आपल्याला दिसून येतं. सर्वात आधी आपल्याला लागतो शहानूर दरवाजा, त्यानंतर लागतो आपला मोंढा दरवाजा, त्यानंतर लागतो आपला सुरेख कलाकुसर असलेला महाकाली दरवाजा. असे करत आपण गडावरती पोहोचतो.
हे अंबर महल आहे.
अति सभागृह पण म्हणलं जाते. आणि राणी राजे त्या काळामध्ये आतमध्ये राहत होते, मग नंतर आवाजाला बाहेर येत होते.
बरोबर.
त्या हे जे बांधकाम आहे हे नंतरचं बांधकाम आहे, पाहून घ्या. आणि जे राजाच्या वरचं काम आहे ते फक्त कमान.
हां बरोबर आहे. आतमध्ये विटांचा वापर झाला आहे ना?
हा, विटाचा वापर हे आता केलेला आहे, हे मुघलच्या काळामधला आहे.
हां.
जे आपला राजांचा केला होता तो हा काळ
आणि ही रंगरंगोटी त्या काळातलीच आहे काय? निळा कलर या लोकांचं.
नाही, ब्रिटिश कॉलनीमध्ये. आणि शेवटी म्हणजे हे कमान होती, नंतर मग हे कोणी
बरोबर. बुजवण्यात आला.
बांधकाम जे आहे ते खूप जबर बांधकाम. आणि केव्हा पण आता हे थंडच राहते, गरम होत किती पण उन्हाचं टेम्परेचर पण असलं ना, ते दिसतात थोडे थोडे मातीचे पाईप ते दिसतात ना, ते मातीचे पाईप आहेत ते.
त्रास होणार नाही. हां बरोबर आहे. हां, हे त्या काळातला आपण कारंजा बघू शकतो.
हां
आता हा जो दर्गा आहे, आता हे जे फॉरेस्टवाले म्हणाले की यांच्या अखत्यारीत यायच्या अगोदर हा ताबा मिळवलेला आहे, तर त्यासाठी ते लोक पण काही करू शकत नाही. तरी सर्वांनी जर आवाज उठवला, त्याचा आर टी आय मारला तर पूर्ण कळेल, कारण विशाळगडवर जशी अवस्था झालेली तशी इथे प्रत्येक गडकिल्ला तशी अवस्था झालेली आहे. यांचे पीर वीर येऊन इथे झोपतात बघा. बरोबर होतं.
हा बरं होते, असं दोन तीन पिढ्यापासून हे चालत आहे.
यांचे पीर बघा.
आणि या तलावाचं नाव आहे शक्कर तलाव.
शक्कर तलाव
चक्कर तलाव. याच्यातलं जे पाणी आहे हे बारा महिने कधीच समाप्त होणार नाही.
आठवत नाही.
आणि याले मेन म्हणजे याले झरे पण नाहीत, वरचंच पाणी साठवले जाते.
बरोबर
आणि त्या राज राणी राजे त्या काळामध्ये हेच पाणी यूज करत होते ना.
बरोबर आहे. शक्कर तलाव आहे. हा राजवाडा आता आपण बघू शकतो पूर्णपणे उद्ध्वस्त होत चाललेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तर तुम्हाला दाखवतो मी इथं प्रत्यक्ष हा भाग बघा.
हा आज ना उद्या कधी ना कधी पडणारच आहे. तर ॲटलिस्ट महाराष्ट्र शासनाने आपल्या गडकिल्ले जपण्याचा पुरेपूर प्रयत्न करा. बघा हा पूर्ण आता क्रॉस होत चालला आहे. आणि जसं त्या फॉरेस्टवाल्यांनी सांगितलं की हा भाग पहिला खूप चांगला होता, आता पूर्ण ढासळत चालला आहे. तर भविष्यात अशी परिस्थिती येता कामा नये की बा नरनाळा किल्ला म्हणजे नक्की काय, कुठे आहे तो. तर बरेच असे गडकिल्ले आहेत आता विध्वंसाच्या मार्गावरती आहे. तर प्रत्येक गडकिल्ले सांभाळणे, जतन करणे प्रत्येकाचं परम कर्तव्यच आहे. हा मुख्य पॅलेस आपण पाहू शकतात पूर्णपणे ढासळून गेलेला आहे.
नरनाळा किल्ल्याचे शासक सोलंकी राजपूत राजा नारनाल सिंग आणि स्वामी यांच्या नावावरती या किल्ल्याचे नामकरण झाले. पुढे याच नारनाल सिंग स्वामींचे वंशज रावराणा नारनाल सिंग सोलंकी द्वितीय इथले किल्लेदार झाले. अकोला जिल्ह्यातील अतिशय सुंदर असा गिरिदुर्ग हा नरनाळा किल्ला ओळखला जातो. नरनाळा किल्ला हा कोणी बांधला नक्की अजून कोणाला माहीत नाही आहे, पण या गडाच्या स्थापत्य आणि ऐतिहासिक पुराव्यावरून हा गड गोंड राजा यांनी बांधला असं दिसून येतं. त्यानंतर राजपूत राजा नारनाल सिंग या किल्ल्यावरती यांचा संबंध येतो आणि जे काही बरेच असे बुरुज यांनी बांधलेले आहेत. गडावरती नागपूरकर, भोसलेकालीन तुळशी वृंदावन व हनुमान मंदिरही आहे. आणि या गडात साधारणतः बावीस तलाव आहेत आणि गडावरती साधारणतः चौसष्ट बुरुज देखील आपण पाहण्यास येऊ शकतात.
हे घोडे बांधायची पाग आपण पाहू शकतो. हे बघा, ह्याच्यामध्ये घोड्यांची जी रचतोर आहे ना, बांधली जायची, ती अजूनही सुस्थितीत आहे. हा नरनाळा किल्ल्याचा राजवाडा आपण बघतोय, हा बहुतेक भविष्यात लवकरात ढासळून जाईल. तर महाराष्ट्र शासनाने आणि पुरातन विभागाने जर लवकरात लवकर दक्षता घेऊन याचं बांधकाम पुन्हा एकदा चालू केलं तर शंभर टक्के भविष्यात आपल्याला किल्ला पाहता येईल. अदरवाईज हा किल्ला पूर्णपणे नामशेषाच्या मार्गावरती आहे. खास करून हा मुख्य वाडा छत्तीस फूट लांब अशी ही प्रचंड अशी मोठी ही तोफ आपण पाहतोय.
याला नवगस तोप पण म्हणलं जाते आणि बांगडी तोप पण म्हणलं जाते.
हां, बांगडीच आहे, कारण एवढी तोफ वरती आणणं अशक्यच होतं.
हम्म जागेवर बनवलेली तोप आहे.
हां,
आता आपण जर म्हटलं बा आपल्याला कमी मारा करायचा आहे तर तो कमी कमी माल भरावा लागेल ना.
शक्य. ही तोफ चालणार पण नाही कमीसाठी.
हा मग
पुढे आता इकडे चंदनाची झाडं खूप आहेत. म्हणजे लाल चंदन का सफेद चंदन? लाल असेल.
लाल. मेन म्हणजे या किल्ल्याचं असं वैशिष्ट्य आहे की हा तीन भागामध्ये वाटलेला किल्ला आहे. एक नरनाळा भाग पडतो, एक जाफराबाद आणि एक तेलियागड. आम्ही हा जाफराबादच्या इलाका एरियामध्ये हा नरनाळा जातो खालच्या दिशेनं आणि तेलियागड वरच्या दिशेनं, असं तीन भागामध्ये वाटलेला किल्ला आहे. पूर्ण हे तटबंदी.
या किल्ल्याला बघा पूर्णपणे संपूर्ण तटबंदी, ती पण आज पण सुस्थितीत आहे. तुम्हाला तर लांबून दिसणार नाही, पण मी पाहू शकतो पूर्णपणे तटबंदी आहे किल्ल्याला.
तुम्ही जर कधी आलात तर तुम्ही शंभर टक्के भेट द्या, तुम्हाला पण प्रत्यक्षात अनुभव भेटेल.
आणि तो समोरचा भाग आहे तो जाफराबाद, तो समोर दिसतो जाफराबादचा भाग आहे, तो पण पूर्ण तटबंदीचा एरिया आहे.
हां,
पूर्ण असं तटबंदी आहे, जे वरचा भाग दिसतो तो पूर्ण तटबंदीमध्ये घेरलेला आहे. आणि जवळपास खूप मोठी तटबंदी, आठ किलोमीटरची तटबंदी आहे या किल्ल्याला, नरनाळा किल्ला.
ओके. हा पाऊस अचानक पडला तर वगैरे.
आलं ट्रॅकिंगमध्ये जर आले तर ती राहा म्हणजे उभं राहायची व्यवस्था होऊ शकते.
बरोबर आहे, बरोबर आहे.
म्हणजे
ही जी पावलाची निशाणी आहे ना, ही अस्वलाची आहे. हे अस्वल इथे येऊन गेलं आहे.
येथील वनाधिकाऱ्यांशी जे बोललो ते कळालं की इथे साधारणतः शंभरच्या वरती वाघ त्यांनी पाहण्यास येतात आणि अस्वलचं प्रमाण तरी खूप आहे आणि साधारणतः ते गेटवरती पण येतात. म्हणजे विचार करा, तर त्यासाठी इथे कडक बंदोबस्त आहे आणि त्यांच्या परवानगीशिवाय तुम्ही आतमध्ये प्रवेश करूच शकत नाही. तर त्यासाठी तुम्हाला चोवीसशे रुपये एका गाडीचे मोजावे लागतील. भले तुम्ही दहा बारा जण जर सोबत आणाल तर तो तुम्हाला उलट ते कन्व्हिनियंट पडेल. तर चला, तर खर्चिक आहे पण अनुभव चांगला आहे.
आपण अमरावती जिल्ह्यात आपण दाखल झालो जाफराबादमध्ये. जाफराबाद भाग आहे. हा पाणवठा आहे आणि इथे काही बहुतेक वाघ वगैरे पाणी पिण्यास येतात. आणि याची तटबंदी आहे जाफराबादची. हा भेटेल बघायला.
न्याय
हे खाम तलाव आहे. हे सांबार आहे, बघू शकतो तुम्ही, मेरी सांबार आहे. म्हणजे कोणाला ढकलायचं असेल, शिक्षा द्यायची असेल,
हा तर त्यातून हातपाय बांधून
हा एक दुनियामध्येच तटबंदीला लागूनच आहे. कोणाला शिक्षा द्यायची असेल तर
चालू.
जय शिवराय. आज सोळावा दिवस आहे आणि काल रात्री आपण अकोट येथे एक मुक्काम केलेला कावेरी लॉजमध्ये. तर इथून आपण आता निघतो आहोत गाविलगडकडे आणि जो साधारण चिखलदरामध्ये डिस्टन्स खूप आहे, म्हणजे इथून ते गाविलगड ते आरा बारामत, इथून गाविलगड ते अमरावती साधारणतः शंभर एकशे दहा किलोमीटर आहे. तर प्रवास चालू आहे. साधारणतः साडेनऊ वाजून गेले, तर नऊ एकोणीस झाले. आपण आता साडेनऊच्या आसपास निघू, नाश्ता पाणी करून करून निघू, कारण पुढे काय भेटणार नसं बऱ्याच लोकांनी सांगितलेलं आहे. चला तर तयारी झाली ऑलमोस्ट.